संगीता.
हा?
तुझ्या नवऱ्याला आहे का ग बरं?
नाही ना हो मावशी.
बया, मग काय करायचं ग?
आहे का हो मावशी कुणी बघणार?
अगं हाय की तिकडं पाड्याल गावत्याने कोणी नाही कोणी तरी बघ तिकडं वाय कोणाकडून तरी.
आजी तुम्ही जाता का हो?
नाही बाया, माझा लय पाय दुखतोय अगं, मी कुठं जात नाही.
बाई.
हा, पायाच्या मुळे ग मला कुठं जावंच वाटत नाही.
अहो सकाळ बसून रात्री पण भाकर खाल्ली नाही, सकाळी पण भाकर खाल्ली नाही, तसंच बसलंय बघा.
नाही बाया, पर काय तरी अगं बघ वाय, बघतो कोणाकडून तरी बघ वाय.
आहे का कुठल्या त्या साईडला कुठे आहे म्हणताय?
हा हा, त्या तिथं खालती त्या खालाकल्या.
बर बर.
खालाकल्या त्या फुलापाशी.
पुलापाशी आहे का?
हा.
बर बर. आता मी काय करते, कुणाला तरी बघते.
बघ बघ वायचं बघ बघ बाया तुझ्या नवऱ्याचं तेवढं.
आणि होईल का हो आजी बरं?
होईन होईन होईन.
अहो मला तर लय काळजी लागली.
अगं होईन होईन, तू नको काळजी करू त्याचं, नुसतं बघ वाय.
नाही ना, रात्री मी पण जेवण नाही केलं हो आजी.
होय, मग काय आहे तर अगं काळजीने काळजीने नाही ना तसंच होतं अगं, पर म्हणते बघ वाई जरा.
त्यांनी पण नाहीच काहीच खाल्लं. बर बर, लावते कुणाला तरी.
हा बर बर.
तुम्ही येताय का घरी मग थोडा वेळ?
कुठं?
तिकडं पाणी गेलं होतं म्हणून इकडं धुवायला आले होते.
हा बरं बरं, गेलं पाणीच अगं, पाणी बी गेलं असं बरं आहे.
बर बर. हा ना, पाणी गेलं.
धु मग टाक दोन दोन.
धुते तवर तर तुम्ही चला पुढं, मग मी आलेच.
हा जाते मग मी.
हा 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 हा.
जाऊ का मग मी? हा येते मी.
जाते आता मी पटकन हारीला, नाहीतर आहे ना वमला त्या दोघांना बोलवते, दिसाना पण मला, आणि त्यांनाच दाडते तिकडं आता. बरं झालं आजी आले, आजींमुळे तरी मला माहित झालं. आवरते पटापट.
अगं त्या संगीताचा ना नवऱ्याला बरं नाही वाटत, आपण बघून तरी येऊ अगं, बरं आहे का काही.
काय झालंय?
झालंय अगं, ते दुखतंय काहीतरी आणि त्याला लागलंय ती भूतवान का काय खतवा, ते निघलंय का नाही बघून तरी येते तिला इचरून.
कस काय लागलंय का?
अगं ती मला माहिती झालंय, मी त्या संगीताला विचारलं तेव्हा ती संगीता मला म्हणली असं असं झालंय माझ्या नवऱ्याला.
हा. हा.
तेव्हा म्हणलं येऊ तर बघू आपण.
हे तुला खाणार आहे आता. हम्म. हा. हा. हम्म.
संगीता, संगीता, काय करते या?
आजी. काय नाही आजी, चुलीतली राख काढते.
होय.
हा बसा बसा बसा.
संगीता,
हा बोला की आजी.
तुझा नवरा का ग तसा करतो या?
काय हो?
अगं त्या तिकडं तिकडं तुझा नवरा कोंबडी धरून बसला होता आणि काय ग करायचं, तो त्या तिकडंच बसला होता बाया.
अहो अहो मावशी, त्या बुध बंगल्याकडे गेल्यापासून आहे ना ते तसंच करायला लागले.
बाया, आणि मग आता काय करायचं ग त्याला?
आणि म्हणतय एक पायाचाच कोंबडा दे.
होय.
रात्रीपासून अन्न पाणी नाही त्याच्या पोटामध्ये. मला तर लय टेन्शन आले मावशी.
आता काय करायचं ग बाया मग आता?
हा ना, तुम्ही आले आजी भेटायला लय बरं वाटलं हो मला.
हा? अगं लय आले ती बाया भेटाय, काय करते ग, भेटू वाटतंय आम्हाला, वाईट वाटतंय अगं.
हा ना, आत्ताच ती कौश आत्या, ती मामी.
माझं वाईट वाटतंय ग तुझं, मला लय वाईट वाटतंय अगं.
काय करू आजी, माझं डोकं आता ते बघा ना कवाच झालंय ते कोंबडा धरून असं न असं करायला लागले.
काय करायचं ग आता?
म्हणून म्हणलं काय झालंय नेमकं, तुम्ही तर म्हणले तिकडं आहे कॅनलच्या तिकडच्या साईडला कुठं काय.
मग तू नाही गेली वय तिकडं, सांगितलं का तुला कोंबडा काय?
हा ना, नाही ना, मी गेलेच नाही आजी. येता का तुम्ही?
बया जर भूत बीत लागलं तर असा मोठा मोठा येऊन कोंबडा देईन का ग?
आजी मी ना तुमच्याकडून आले का तिकडून तुम्ही मला बोलले, मग मी घरी आले.
हा. हा.
घरी आल्यावरती म्हणलं कुणी दिसलं तर कुणाला तरी पाठवा त्यांना, तिकडं आहे का काय कोण बघणार आहे म्हणलाय तर आलं तर मग पाठवते.
बया.
आणि ते माणूस भेटला तर मग आजी एवढं करा माझ्या संग फक्त तिथपर्यंत चला की तुम्ही.
बरं बाया, मग येईन, मग येईन येईन मग बाया.
बर बर चालतंय चालतंय चालतंय.
आता काय करायचं मग आता?
आता काय, आता काय पाय पण बांध अका पाय अका आता अका अका झोपलं बघा, झोपलं बघा.
करते बाया, आता काय करायचं मग आता? तुझ्यासाठी तुझ्यासाठी तेव का आता तेव. हा
आता ना पाय बांधायला लागणार बघा त्यांचं.
लयच ग झालंय पार आता.
पाय नाही ना बांधलं कुणी गेलं की अंगावरच येतंय बघा, वाच करणं धरतय.
हा. होय. अगो बाया, काय ग करायचं मग आता?
बाजी तुम्ही जाता का हो?
हा आता कसं काय करायचं?
बघा ना तुम्ही बोला की त्यांच्या संग जरा.
हा दम मग जाईन बाया थोड्या टायमाने, आताच नाही लगेच जाईन नाही, थोड्या वेळाने जाईन मग.
बर बर चालतंय चालतंय. बर बर चालतंय. तुमचं ऐकलं तर ऐकलं बघू.
हा हा तेच ना.
बर.
हा सोडलं तर सोडलं माझ्याच्याने, नाहीतर मग राहिलं.
हा ना, म्हणून तर मी म्हणते काय मला तर लय टेन्शन आले हो. मला तर लय माया आहे नाना साहेबांची, पण काय करायचं.
हा नको टेन्शन घेऊ तू, नको लय टेन्शन घेऊ बाया, आपण बघू.
हा ना, पियत पण लय चांगले हो, म्हणून काळजी वाटती मला.
हा मग काय ग बाया, अगं वाटतेच काळजी बाया, काळजी. अन्न पाणी सकाट खात नाही तू.
हा ना, काय करणार.
हा
चला बरं मग बघू तरी जाऊन आपण.
चल बाया बघू तरी अगं जाऊन, आपण दोघे जणी जाऊन तरी बघू अगं.
हा चला बरं.
खाल्लं तर खाल्लं. चल बाया हळूहळू ग, चल चल अगं संगीता बाया हळूहळू.
आता बघा बाय आजी, तुमच्याच्याने जर समजा त्यांनी खाल्लं तर बघा बरं आजी.
काय करावं ग, हात लावून बघते बरं आता. यो बया संगीता, आता बाया अगं लय मोठं खस्ता नाही हे, काय करायचं ग बाया, लय मोठं लयच आपाट मोठं खस्ता नाही ती.
हो हा मग आता
मग काय करायचं बाया आता? तू ना तिकडे घेऊन जा बाया, तो कस तरी करतोय ती.
होय तुम्ही नाही येत काय मग?
नाही बाया मी येत, मी जाते बाया निघून आता.
काय हो आजी, काय हो आजी.
हा, जाते बाया, जाते आता मी. आता तू बघ बाया.
बया. ओ आजी, आजी.
ए चलो आम्ही नाना साहेबांना बघून तर येऊ. हा चल.
ए वामे, नाना साहेबाच्या दारात गर्दी कस काय एवढी?
नाना साहेबाच्या दारात झाली गर्दी, सगळी वहिनीला झाली सर्दी, आता नाना साहेबाला देऊ मग अर्धी. चले अरे, झाले आता गर्दी कमी.
चल चल.
अरे काय हरिओम, आता शिकायला व्हय तुम्ही?
मगाशी चालतो आम्ही, गर्दीमुळे आम्ही वापस गेलतो.
अरे आता हे नाना साहेबांना असं भूत लागल्यामुळं मग आजूबाजूची लोक आली होती शेजार पाजार बघायला.
होय.
मला वाटलं तुम्ही येताल. ती आजी आली होती मागाशी, ती खालच्या कडची नाही का, ती त्या बंगल्याकडे राहते बघ.
हा. हा.
ती म्हणली की ना तिकडे एक बाबा आहे कॅनलच्या तिकडं, त्या लिंबाखाली बसलेला आहे, तर त्या बाबाला भेटून येऊ आणि नाना साहेबांचं भूत काढायला बघूया.
होय.
हा.
आपण नाना साहेबांना न्यायचं कसं तिकडं?
नाना साहेबांना बघू ना आपण, नेऊ ना.
कसं नेऊ ना?
नेऊ आता कसं तरी न्यावाच लागेल रे, मग काय करतो सांग.
कसं?
आधी बाबा आहेत का बघू तिथं.
बर चालतंय, मग काय करूया आपण आहे ना, आधी जाऊ, बाबा आहे का बघू आपण, आणि त्या बाबाला बोलू.
हा, बाबाकडे जाऊन येऊ पहिले.
तो जर बाबा म्हणला की निघल भूत किंवा घेऊन या काहीतरी म्हणनच का नाही.
हा.
काय करू आधी ना त्या बाबाकडे जाऊन येऊया.
बर बर, चालतंय.
तो बाबा आहे का नाही तिथं बघितलं पाहिजे ना आपल्याला, नाही तर उगाच जाऊन चक्कर पडल.
हा, जाऊत मग लगेच.
हा चल जाऊया, चल चल.
ते ठेवा की.
हा ठेवते की बाबा. काय बाबा मला ना डोकंच माझं पार आउटच करून टाकले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
मला तर लय दम लागला रे. नाना साहेबांना कसं रे आणायचं इकडं?
नाना साहेबांना कसं आणायचं तेच लय मोठा प्रश्न.
अरे अरे अरे, हळू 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 हळू. ए बाबा, नाना साहेबांना नेता नेता तुला पण घेऊन जावं लागलं मला. तुम्ही दोन नमुने मी आणलेत तुम्हाला. हा इकडं तिकडं काय अरे उधळताय, तिकडं बघा की. बाबा, ओ बाबा.
ओ संगी वहिनी, चला लवकर.
अरे थांब की बाबा.
आवाज देऊन बाबा हा मानणार आहे का मी आहे इथं.
अरे माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला तर बाबा म्हणतील तरी काहीतरी बोलतीलच ना.
चला चला लवकर.
अरे थांब बाबा, दम लागला मला.
हो संगी वहिनी, हो का त्या नारळाच्या झाडाखाली बाबा बसलाय.
काय रे? अरे खरंच की.
कसा दिसल, काळे कपडे आहेत त्याचे, काळी दाढी.
चला.
चल चल.
ओम नमः शिवाय.
बाबा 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 बाबा,
बालिके, काय समस्या आहे तुझी?
काय सांगू बाबा, अहो माझ्या नवऱ्याला 3 दिवस झाले आज भूत लागले, आज तिसरा दिवस आहे, पण माझ्या नवऱ्याने काही खाल्लेलं नाही, तर काहीतरी उपाय सांगा
हा. बर ठीक आहे, सांगेन तुला उपाय मी.
बाबा. काही पण असू द्याल पण ना तुम्ही आम्हाला तेवढ्या त्या गोष्टीतून बाहेर काढा.
काय तुझ्या नवऱ्याचा विषय काय, मला काही समजाना तुझ्या नवऱ्याचा विषय काय आहे?
सांगते बाबा काय झालं त्या दिवशी. अहो काय झालं बाबा, 2 दिवसापूर्वी ते गेले होते दारू प्यायला आणि मला म्हंटले मी येतो.
बर. हा.
ते गेले, ते भूत बंगल्याच्या तिथं पडले. ते
भूत बंगला? कोणचा भूत बंगला?
त्या वरच्या माळावरती नाही का
तिथं कशाला त्याला जाऊ द्यायचं?
बाबा, तो गेला तिकडं आणि आता काय करणार मी बाबा, पण ते ना एक पायाचा कोंबडाच मागतोय.
एक पायाचा कोंबडा मागतोय का?
हा.
त्याला काय करा, त्या भूत बंगल्याच्या तिथं नेऊन बांधा.
हा.
मी संध्याकाळी तिथं येतो आणि त्याच्यातलं ते भूत काढून टाकतो.
बाबा ऐका, तुम्ही संध्याकाळी येऊन उपयोग नाही आणि तो संध्याकाळचा एवढा त्रास देतोय माझा नवरा.
हा. हा.
तुम्ही असं करा, मी त्यांना घेऊन येते इथं, पण तुम्ही त्यांचं भूत काढा.
बर.
एक पायाचा कोंबडाच मागतात ते, दुसरं काहीच मागत नाही. त्यांनी पण जेवण केलेलं नाही बघ.
एक पायाचा कोंबडा ह्या जगात पैदाच झाला नाहीये. तुझा नवरा नाटक करतोय, त्याला इथं माझ्यापाशी वडत आण, मग मी बघतो काय असेल ते त्याच्याकडं.
नाहीये.
नाहीये, पैदाच झाला नाही कोंबडा. तू हा नवरा नाटक करतोय, त्याला घेऊन ये माझ्यापाशी.
नाटक?
हा.
हा.
ए चपलावणी तोंडाची.
हो बाबा, असं काय बोलताय? मी एका चपलावणी तोंडाचा ह्यो.
मी नाही.
अरे ह्यो त्या म्हशीच्या रेडको ह्यो.
काय मी म्हशीच्या रेड कोणी आहे?
अरे मग म्हशीच्या रेडकून असा कसा खाऊन खाऊन कसला जाड जूड झालास. आणि येतो का धोतरावंदी माझ्या?
बाबा तुम्ही आज काय नेसलाय का नाही? काय मी तुमच्या धोत्रात बसेल का?
कशाला मग इथं आलास मग तू इथं तोंड उचलून? बाबा संगट कसं बोलायचं कळत नाही का तुला नालाय?
हो संगी वहिनी, मी जातो. हे बाबा लय चाटण चाबराय.
ए थांब थांब थांब, बस इथं.
ए अरे, ए
बस ए, बस.
ओ बाबा.
अरे,
कशाला आणले, कशाला आलत रे, कशाला? बस इथं. बालिके उठ तू इथून, चल. तुझ्या नवऱ्याचं भूत काय मी काढत नाही, अजिबात नाही.
नाही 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 बाबा, तसं नका करू बाबा, ऐकून घ्या हो बाबा.
मला काहीच सांगू नको तसलं. उठ लगेचच्या लगेच उठ. तसले नालायक पोरं इथं आणले तर आणले, आणि परत मी तुझ्या नवऱ्याचं भूत काढाय मोकळा आहे. उठ तू इथून. पहिलं माझी बेइज्जती करून टाकली त्या मूर्खांनी. एक होतं चपलीवणी तोंडाचं, एक होतं बटाटे.
बाबा बाबा, मुलांचं जाऊ द्या ना बाबा, मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्यांना एकदा माफ करा बाबा.
नाही माफ करू शकणार त्यांना, मी श्राप देतो.
नका बाबा तसं करू हो बाबा, प्लीज मी तुमच्या पाया पडते. माझ्या नवऱ्याला नीट करायचंय, त्यांना मीच घेऊन येऊ शकते आणि तीच पोरं माझ्या मदतीला आहे बाबा. मी त्यांना सांगते की बाबांना काय बोलू नका, पण माझ्या नवऱ्याला इथपर्यंत आणण्यासाठी त्यांची मला खूप गरज आहे बाबा.
बर बर ठीक आहे, मी तुझा ऐकतो, पण परतच्या वेळेस ते पोरं आले तर माझ्या पाया पडले पाहिजे त्या पोरांनी, आणि त्यांना माझा मार खावा लागणार आहे.
नाही बोलणार बाबा. हो बाबा, मी सांगते त्यांना पाया पडायला बाबा.
दोन दोन झापडे मी मारणार त्यांना.
ठीक आहे ठीक आहे बाबा, मारा त्यांना, पण माझ्या नवऱ्याचं भूत काढा तेवढं.
ठीक आहे, काढणार तुझ्या नवऱ्याचं भूत मी, पण त्या पोरांना सजा दिल्याच्या नंतर काढणार मी.
ठीक आहे बाबा. हो बाबा, हो चालेल चालेल बाबा.
आणि माझा अपमान करणं म्हणजे अख्ख्या गावाचा अपमान करणं आहे.
ओके ठीक आहे बाबा.
चालतंय, ठीक आहे, मी तुझं करतो तुझ्या नवऱ्याला नीट. मी कुठं आहे नवरा दिसाना गेलाय, कुठं आहे ते? आण ना त्याला इकडे घेऊन.
घेऊन येऊ का मी त्यांना इथं?
लगेचच्या लगेच ताबडतोब घेऊन ये.
हो बाबा, तुमचे खूप उपकार होतील हो.
हो.
त्यांनी 3 दिवस झाले काही खाल्लं नाही बाबा, आणि मी पण लय विचारामध्ये आहे, लय टेन्शन घेतलंय बाबा मी.
त्याला ते इथं आल्या बराबर त्याला मी जेवण घालतो, बराबर भोजन देतो त्याला खायला.
हो बाबा, हो बाबा, हो बाबा, हो बाबा, येते बाबा.
घेऊन ये, पहिलं घेऊन ये त्याला इथं. हा. ओम नमः शिवाय.
मला तर तिथपर्यंत त्यांना न्यायलाच लागलं. काय करते तिथं? हाय हाय, चल बरं आता बोलवतेस त्यांना. पाय दुखायला लागले बाबा. आता काय म्हणतात काय नाही पोरं काय माहिती. ए हरी, ओम,
ए वामे, संगी वहिनी आल्यात.
नाही बाबा, आता संगी वहिनी चल म्हणले तर मी नाही जाणार. ते बाबा काय म्हणलाय मला?
हा ना, बाबाचं ऐकून आपल्याला हाणलं राव त्यांनी.
मग मी नाही जाणार आता.
जाऊ दे.
ए अरे ऐका की, ए हरी, अरे चल की.
हा. कुठं?
अरे ते नानांना न्यायचंय ना तिथं. ए अरे चल की.
नाही बाबा, येणार नाही आम्ही त्या बाबाकडं.
का?
नाही येणार. ते काय बोलला आम्हाला मग?
काय बोललाय तुला?
मला चपलीवनी तोंडाच्या बोललाय त्यो.
नाही ते मला रेडकू बोलला.
आणि तुला काय? अरे तुला रेडकू बोलला, तुला कोणी सांगितलं काय त्या बाबाच्या त्या मांडीला काठी डावचायला?
आम्ही लाडन डवचत होतो त्याला.
अरे लाडाने काय तुमचं काय तिथं कुकुळ बाळ आहे तुमच्या त्या मांडीवर जायचं होतं तुम्हाला बसायला?
त्याला आला राग आणि तुम्ही बी आम्हाला हाणलं.
बरं जाऊ दे, चल जाऊ दे, काय मी बोलले असेल ते नको लक्षात घेऊ तू. ए चला.
नाही नाही, आम्ही नाही येणार.
नाही ना, आम्ही नाही येणार.
ए नाही येणार काय म्हणू नको, एका चापटीतच खाली पाडीन. त्या बाबाला नाही तसं तुम्ही बोलत बसला तिथं डवचत बसला, मग तुमची काय पूजा करन का त्यो? हा त्याची किती माफी मागितली मी, आणि आता नाही म्हणू नका. नाना साहेबांना तिथपर्यंत न्यायचंय. उठा लवकर, नाही तर घरी चीन तुमच्या. चला लवकर, नाही तर तुमच्या आईलाच नाव सांगन तिथं काही शानपणा केलाय. चल लवकर.
चला चला.
काय बोलू नको बर का.
नाही नाही.
चल बरं.
ओ संगी वहिनी, नाना पशी आधी तुम्ही जावा.
का रे?
अहो, आम्हाला वाटते भीती.
आम्हाला भीती वाटते.
बरं राहू दे, मीच जाते.
नाना साहेब.
नाना साहेब, ओ नाना साहेब.
हो नाना साहेब.
संगी वहिनी, नानाच्या हात बांधले पाहिजे.
ए ऐक, काय घाबरायचं नाही, ले झालं आता त्यांचं. तू हात धर, इकडून एक जण ये, चल.
अहो संगी वहिनी, मुंडक बिंडक धरायचे आमचं.
तू काय घाबरू नको, मी आहे ना. तू धर, हे धर तिकडून, तू पण धर इकडून. अरे धर धर, चल उचल उचल, उभा कर, कर उभा. कसलं भूत लागले आणि कसलं नाही. उचल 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 उचल, त्या बाबाकडे घे ह्याला. थांब, मला चप्पल घालू दे, तिथं लय काटे आहेत आई.
हो, संगी वहिनी, संगी वहिनी.
काय नाही काय नाही, तू चल, घे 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 त्याला घे, चल घे
मला सोडा, मला सोडा.
अय, ओम्या मागणं धर तू.
घे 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 घे.
ओ संगी वहिनी, मला नानांनी धरले.
अरे ए नानाने नाही धरलं, माकड तोंड्या, ही दुरी बघ. धर, धर, पॅक धर. तुम्हाला एक पायाचा कोंबडा पाहिजे ना? चला तुम्हाला एक पायाचा कोंबडा चांगला द्यायला लावते.
चला चला.
चला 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 चला. ए धर ना, नीट धर, नीट धर, धर. इकडे चल चल, चल. अरे अरे अरे, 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 पडले. अरे
चला संगी वहिनी, चला लवकर.
धर, धर. बघ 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 कसं बंगल्याकडे वळतंय. चल तिकडे. अरे अरे, अरे, राम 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 राम
कुठं चालवलंय मला?
नानासाहेबाला दमाने घ्या.
राम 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 राम
मला कुठं चालवलं?
एक पायाचा कोंबडा चारायला.
राम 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 राम. अगो बया. अरे इकडे बाबा, इकडे नीट घे. अरे काय बोलू नका बरं का रे बाबांना.
नाही नाही बाबा.
ओम नमः शिवाय.
बस बस, खाली बसो, खाली बसो, खाली बसो, खाली बसो.
ओम नमः शिवाय.
बाबा
ओम.
बाबा
कोण आलं ह्या टायमाला?
बाबा बाबा, मी माझ्या नवऱ्याला आणले.
शिवाय. ह्यो इकडे रे बाळा, लय मगाशी तुझी चर्चा चालली होती.
मला कुठं घेऊन आले? हा
बाबा
इकडे ये, पुढे ये, पुढे
हा
बाबा
पुढे ये.
हो नाना, पुढे सारखा.
हा.
बाबा,
बाबा आहे मी, पुढे ये, पुढे ये. चल चल, इकडे इकडे.
घे ना.
हो नाना, पुढे सारखा.
ए पुढे घे त्याला, पुढे घे, पुढे घे,
ए घे रे, ए घे,
हम्म.
इकडे जवळ घे. अजून. ए बटाट्या उठ की, जागा सुटा नका तुला.
ए उचल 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 उचल,
उठ उठ लवकर, चल घे त्याला पुढे चल. ए, ये चल लवकर इकडे, इकडे जवळ येऊ दे, जवळ घे थोडस, सारखं वाजू बालका.
उचला ना. थांब मी सुटते, सरकू लागणार रे.
ये ये लवकर ये, मला फक्त बघू दे.
सरकव सरकव सरकव.
ह्यानी पिली का काय आज? पिलेली तर काय दिसत नाही.
नाही दादा बाबा, 3 दिवस झाले.
ह्याच्या खिशात पैसे बिशे काय होते का बालका?
होते बाबा.
किती होते?
50 रुपये होते बघा.
50 रुपये फक्त?
हो.
मग हे पैशासाठी नाटकं बी करू शकतंय. काय पाहिजे रे तुला? वर बघ.
मला एक पायाची कोंबडी पाहिजे.
थांब, तुझाच पाय कापाय लागतंय काय नो मला मग. काय पाहिजे तुला?
एक पायाची कोंबडी पाहिजे.
ह्याला घे रे, चपलीहून तोंडाच्या हो इकडं. बालका, ह्याला व्यवस्थित पकड.
हम्म.
थांब, तुला एक पायाची कोंबडी देतो, थांब.
हम्म. हम्म.
थांब, मलाच उठावं लागतंय आता इथून.
हम्म.
एक पायाची कोंबडी लागते बरं. ए, जा रे तू तिकडनं कोयता घेऊन ये ह्याचा.
हम्म.
बालका, उचल याला.
हा, हा.
उचल उचल याला, उचल.
नाही नाही बाबा, मी नाटक करत होतो.
ए, तू काय कर, कोयता घेऊन ये, ह्याचा पाय चिरून टाकतो आणि ह्याला एक पायाचं कोंबडं लागतं.
बाबा. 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 बाबा, मी नाटक करत होतो बाबा.
हा?
तू नाटक करतो. पकड याला, पकड याला, गाढवाला पकड, या बैलाला.
हा? तुडव याला, तुडव, तुडव याला.
पकड पकड.
एक पायाचा कोंबडा पाहिजे.
पायाचा कोंबडा पाहिजे ना तुला?
नाही बाबा, बाबा.
हा? नाटकं करताय, नाटकं करताय.
वांग देऊ का तुला? एक पायाचं वांग देऊ का? वांग देऊ? हा, वांग देऊ का तुला एक पायाचं?
होय होय होय. हं?
ए, हे पळला बघ.
धर धर त्याला, धर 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 धर.
थांब थांब.